नमस्कार मित्रांनो, Tejas Voice मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्याला हे चेहरे नवे नाही, महाराष्ट्रातलं एक मोठं राजकीय कुटुंब आपण त्यांना बघतो. त्यांच्याच कुटुंबावर काही दिवसांआधी हजारो कोटी रुपयांचा घपला केल्याचा आरोप झाला आणि दणदणीत आहे ते सगळं पुरावा, जमीन लाटल्याचं पुण्यातील, असे त्यांनी किती लाटले असतील पूर्ण कुटुंबानी हा एक प्रश्नच आहे. म्हणजे महाराष्ट्राला लाखो करोडो रुपयांचा चुना लावला असेल सगळं मॅनेज करून, दबाव टाकून. दुसरीकडे यांच्या घाणेरड्या राजकारणामुळे, म्हणजे sharad pawar असतील किंवा मराठा जातीचं एकंदरीत घाणेरडं राजकारण असेल, त्याच्यामध्ये कितीतरी वेळा महाराष्ट्राची आणि देशाची बेअब्रू झाली. त्यात Hindu धर्म असेल आणि Manusmritee असेल, त्याचप्रमाणे ब्राह्मण समाज असेल, यांची मनोसक्त बेअब्रू करण्यात आली. मग त्यांच्या पक्षातील इतर कार्यकर्ते, सो कॉल्ड मंत्री संत्री, आमदार खासदार असतील, यांनी केली असेल. आणि दुर्दैवाने म्हणा किंवा अजून काही, खरं तर कोणाच्या आनंदाच्या क्षणामध्ये सामील व्हावं असं प्रत्येकाच्या घरात सांगितलं जातं, पण बघा ना काय म्हणावं लागेल की ज्यांनी ज्या राजकारणासाठी स्वतःच्या फायद्यासाठी Hindu धर्माची मनुस्मृतीची बेअब्रू केली, ब्राह्मणांसहित इतर जातींचा द्वेष केला सवर्ण समाजातल्या, मूलनिवासी सवर्ण समाजातल्या, आणि त्याच समाजातल्या मुलीशी लग्न करून पवार कुटुंबीय आनंद साजरा करतात. बरं, नुकताच त्यांच्या कुटुंबातील हजारो कोटींचा घपला केला याचं जराही दुःख किंवा तारतम्य त्यांच्या चेहऱ्यावर नव्हतं. खुद सुप्रियाताई मस्त नाचत होत्या, हा अर्थात आनंदाचा क्षण होता. दुर्दैव बघा की सुप्रियाताईंचं जेव्हा लग्न होत होतं, म्हणजे जुळत होतं मूलनिवासी सवर्ण समाजातल्या कायस्थ कुटुंबातल्या घराशी, म्हणजे सुळे कुटुंबाशी, तेव्हा यांचे पिताश्री म्हणजे शरदचंद्र पवार यांनी एवढा आडमुठेपणा घेतलेला जेवढी मला माहिती आहे. एक तर जातीयवाद म्हणजे मराठा जातीशीच झालं पाहिजे आणि ते राजकारणी संविधानिक पदावर होते, या सगळ्या गोष्टींचा एवढा विरोध होत होता. केवळ Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते म्हणून सुप्रिया पवार यांचं लग्न सुळे घराण्याशी झालं, म्हणजे मूलनिवासी सवर्ण समाजातल्या कायस्थ कुटुंबात झालं. आता sharad pawar यांचे जे नातू आहेत, नातू का पण I think नातू आहेत, यांचं लग्न ब्राह्मण मूलनिवासी सवर्ण समाजातल्या ब्राह्मण मुलीशी झालंय. तिथे मात्र एवढा द्वेष करण्यात आला नाही, हाच फरक आहे. प्रश्न हाच आहे की एवढा द्वेष पसरवला केवळ स्वतःला मोठं होण्यासाठी या कुटुंबाने, आणि आज तर त्यांच्या घरातले अनेक पुरुष मुलं ही राजकारणात सक्रिय आहेत आणि सामान्य कार्यकर्ते मात्र केसेस अंगावर घेतायत, नाहीतर खरकटी उचलतायत, नाहीतर झाडू मारतायत. हे मात्र हजारो लाखो कोटींचा फ्रॉड करून, म्हणजे तुम्हाला माहिती आहे कशा गोष्टी मॅनेज होतात, जिल्हाधिकारी काही कामाचा नसतो या गोष्टीमध्ये, तलाठी, तहसीलदार, पोलीस प्रशासन सगळे मॅनेज असतात, सगळे पैसे खातात.